9पर्यंत माझा स्कोअर 90, 91, 92% असा होता. जसं मी जिनियस जॉईन केलं, माझ्या स्कोअरमध्ये जवळजवळ 5 to 6%चं इन्क्रीमेंट झालेलं आहे. प्रेझेंटेशन एकदम अप टू डेट कसं ठेवायचं ते शिकवलं, टाईम मॅनेजमेंट शिकवलं. स्कूलमध्ये जे एक्झाम्स होतात तिथे आजूबाजूला पूर्ण आपलेच मित्र, आपलं सर्व आपलेच टीचर असतात.
बरोबर.
काही डाऊट झाला तर विचारू शकतो. पण इथे तसं नाही, इथे पूर्ण बोर्डचं पॅटर्न असते. बरोबर, सेम बोर्ड, मी याला बोर्डच मानतो एक प्रकारचं.
तर त्याला टाइम मॅनेजमेंट स्किल.
टेक्स्टबुकमधून आता असं झालेलं आहे की मी प्रत्येक लाईन टू लाईनवर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो.
बरं, आता
PT 2चा मला 98% आणि PT 3मध्ये 97%.
नमस्कार, आपण जिनियसच्या माध्यमानं घेतल्या जाणाऱ्या प्री लाईव्ह एक्झाम करता इथं आज सेंटरवर आलेलो आहोत आणि सेंटरवर आपल्याला काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना एकंदर जिनियस प्रोग्रामचा आणि या सेंटरवरच्या प्री लाईव्ह एक्झामचा नेमका काय फायदा झाला त्याच्या माध्यमातून. बेटा, काय होतं?
मी मयंक किरण घोगरे, PODAR International School, Badnera Road, Amravati मधून. मी जिनियसला 10th स्टँडर्डमध्ये जॉईन केलं. 9पर्यंत माझा स्कोअर 90, 91, 92% असा होता. जसं मी जिनियस जॉईन केलं, माझ्या स्कोअरमध्ये जवळजवळ 5 to 6%चं इन्क्रीमेंट झालेलं आहे. त्यानंतर मग जिनियसनी मला प्रेझेंटेशन शिकवलं, क्वेश्चनची जी रायटिंग प्रॅक्टिस, रायटिंग स्कीम आपण ज्याला म्हणतो ती शिकवली.
बरोबर,
प्रेझेंटेशन एकदम अप टू डेट कसं ठेवायचं ते शिकवलं, टाईम मॅनेजमेंट शिकवलं आणि टेक्स्टबुकचं कसं पूर्ण प्रॉपर रीड करायचं, ओपन बुक टेस्ट ज्याला आपण म्हणतो, ते मला बरोबर आलं.
बरोबर, बरोबर. तुम्ही आज हां, बरोबर.
प्रत्येक लाईन टू लाईन माझं टेक्स्टबुकमधून आता असं झालेलं आहे की मी प्रत्येक लाईन टू लाईनवर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो.
बरं, आता तुझी जी PT 1 वगैरे एक्झाम स्कूलमध्ये झालेली आहे त्याचा स्कोर सध्याचा काय आहे म्हणजे नेमका?
जवळजवळ आता PT 2चं, PT 1चा आम्हाला स्कोर नाही हे झाला.
बरोबर.
PT 2चा मला 98% आणि PT 3मध्ये 97%.
म्हणजे नियर अबाउट आपण 100% थोडं बहुत जवळ 98% म्हणजे चांगला स्कोर तू केलेला आहे आणि तुझी मेहनत त्याच्यामध्ये आहे मयंक.
हो, हां, चांगला स्कोर आहे. हो. हो.
आणि तू ज्या पद्धतीनं प्रॉपररित्या सगळं जिनियसला फॉलो केलं आणि प्रॉपर त्याचा रिझल्ट तुला मिळाला सुद्धा आहे आणि बोर्ड एक्झाममध्ये सुद्धा तुझा रिझल्ट तुला नक्कीच मिळेल.
बरोबर.
मला एक सांग की जेव्हा प्री लाईव्ह एक्झाम इथे झाली तर प्री लाईव्ह एक्झामचं वेगळं पण काय होतं?
बरोबर.
त्याच्या स्कूलमध्ये एक्झाम होतात किंवा इतर ठिकाणी, तर त्याचं वेगळं पण काय जाणवलं?
स्कूलमध्ये जे एक्झाम्स होतात तिथे आजूबाजूला पूर्ण आपलेच मित्र, आपलं सर्व आपलेच टीचर असतात.
बरोबर,
काही डाऊट झाला तर विचारू शकतो. पण इथे तसं नाही, इथे पूर्ण बोर्डचं पॅटर्न असते.
बरोबर,
इथे डाऊट स्वतःचा स्वतः करावा लागतो, आजूबाजूला मित्र नसतात. एक असं एन्व्हायरमेंट मिळतं जे की आपल्याला सिमिलर पूर्ण बोर्डसोबत राहील.
बरोबर,
त्यानंतर मग आपण इथे आपल्या स्कूलमध्ये असं असतं की चला 2-3 मिनिट एक्स्ट्रा मिळेल.
बरोबर.
इथे एकदम टाईम टू टाईम सर्व आहे, इथे सर्व प्रॉपर आहे.
चला, त्याचा फायदा नक्कीच तुला बोर्ड एक्झाम मध्ये झालेला असेल.
हो. हो.
तुझा एक कॉन्फिडन्स वाढला, त्याचा एक भीती निघून गेली वगैरे, तो भाग झाला. टाइम मॅनेजमेंट स्किल बिलकुल करेक्ट करेक्ट त्या पद्धतीने झालाय.
बरोबर, सेम बोर्ड, मी याला बोर्डच मानतो एक प्रकारचं, तसंच प्रिपरेशन करून येतो. हां.
चला, संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुला बोर्ड एक्झाम करता खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
Best of effort.
Yes sir. Best.